हा आहे महामार्ग क्रमांक सत्तावीस. नगर रोड बायपास ते हडपसर बायपास जोडणारा हा रस्ता काही वर्षापूर्वी नागरिकांच्या सोयीसाठी बांधला गेला. पण आज परिस्थिती पहा. या रस्त्यावर ना लेन मार्किंग आहेत, ना गतिमर्यादा दर्शवणारे एकही फलक. इतकेच नव्हे, पादचारी क्रॉसिंगसाठी आवश्यक पांढरे पट्टेसुद्धा कुठेच आढळत नाहीत. या मार्गावर वाहनांचा वेग मोठा असतो, त्यामुळे अशा सुरक्षितता चिन्हांची कमतरता ही जीवघेणी ठरू शकते. याउलट रस्त्यावर ठिकठिकाणी खड्ड्यांनी हैराण केले आहे. मात्र या सगळ्यात अधिक गंभीर बाब म्हणजे या महामार्गावरील चुकीच्या ठिकाणी बनवलेलं रस्ता क्रॉसिंग. थेटे वस्ती आणि थेटे नगर येथील लोकांना रस्ता ओलांडायला सोयीचं होईल म्हणून इथे इंटरसेक्शन बनवल्याचं कागदोपत्री म्हणलं जातं. पण प्रत्यक्षात हे इंटरसेक्शन अशा ठिकाणी करण्यात आलं आहे जिथे मुख्य रस्त्याला जोडणारा कोणताही रस्ता नाही. याचा फायदा होतो तो फक्त इथल्या जवळच्या पेट्रोल पंपाच्या मालकाचा आणि काही मोजक्या लोकांचा. केवळ एका खाजगी व्यावसायिकाचा फायदा करण्यासाठी सार्वजनिक रस्त्याची अशी मोडतोड होणे ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
आम्हाला सांगितलं होतं की हा इंटरसेक्शन आमच्या सोयीसाठी आहे, पण तो तर आमच्या वस्तीच्या रस्त्यापासून बराच पुढे बनवला आहे. आम्हाला इथे रस्ता क्रॉस करण्यासाठी रोज चुकीच्या दिशेने जावं लागतं. जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागते.
हा इंटरसेक्शन नागरिकांसाठी सोयीचा तर नाहीच, उलट त्यांच्यासाठी आणखी धोकादायक ठरतो आहे. स्थानिकांना रॉंग साईडने प्रवास करावा लागत असल्याने अपघातांचा धोका वाढला आहे, कारण वेगाने धावणाऱ्या वाहनांना रस्त्यावर अचानक विरुद्ध दिशेने वाहन अथवा पादचारी येणं अपेक्षित नसतं. या परिस्थितीमुळे कधीही गंभीर अपघात होऊ शकतो. हा महामार्ग सध्या अक्षरशः मृत्यूथळ ठरत आहे. पहा या रस्त्यावरील खड्डे, लहान मोठे नाहीत तर अगदी मोठे आणि खोल खड्डे. यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. रात्रीच्या अंधारात तर या खड्ड्यांमुळे मोठा अनर्थ होऊ शकतो. आता प्रश्न पडतो, हा सगळा हलगर्जीपणा आणि दुर्लक्ष कुणाचं? ज्यांनी हा रस्ता बांधला आणि ज्यांच्या देखरेखीखाली तो राखला जाणं अपेक्षित होते, त्या Maharashtra State Road Development Corporation M S R D C आणि स्थानिक प्रशासनानं या समस्येकडे पूर्णपणे कानाडोळा केला आहे. सरकारी कागदपत्रांमध्ये मात्र सगळं आलबेल दाखवलं जातं, जणू रस्त्यावर लेन मार्किंगही आहेत आणि स्पीड लिमिटचे फलकही. पण प्रत्यक्षात अधिकारी कधी पाहणीला येत नाहीत आणि ठेकेदारांना मोकळीक मिळाली आहे.
त्याचा परिणाम म्हणजे ठेकेदारांचा फायदा आणि सामान्य नागरिकांचे जीव धोक्यात. प्रशासन मोठा अपघात झाल्यावरच जागं होणार का? आता वेळ आलीये की प्रशासनानं जागं व्हावं. M S R D C आणि पुणे महानगरपालिका यांना आम्ही या व्हिडिओद्वारे जाहीर आवाहन करतो की त्वरित या मार्गाची दुरुस्ती करावी आणि चुकीच्या इंटरसेक्शनचा योग्य बंदोबस्त करावा. अन्यथा Kalam Kayda टीम शेख सरांच्या मार्गदर्शनाखाली कायदेशीर मार्गानं या प्रकरणाचा पाठपुरावा करून न्यायालयात दाद मागेल आणि या प्रकरणातील भ्रष्टाचार बाहेर काढील. आमचे हे प्रयत्न आपल्याला महत्त्वाचं वाटत असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे पुढील व्हिडिओची सूचना आपणास मिळेल. आपल्या परिसरातही अशी काही समस्या असल्यास व्हिडिओ खाली दिलेल्या ईमेल I डीवर आम्हाला पाठवा. Kalam Kayda टीम माननीय शेख सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.